नमस्कार, मी प्रोबेशनरी DYSP Sagar Deshmukh, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. काल दिनांक 16/5/2025 रोजी आम्हाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आम्ही गोंदूर मार्गे सिरपूरवरून नाशिककडे जाणाऱ्या एका इसमास ताब्यात घेतले. तो इसम गाडी क्रमांक MP 09 DN 1147 या गाडीतून जात होता. त्याच्या गाडीची झडती घेतली असता आम्हाला त्याच्या गाडीमध्ये, गाडीच्या डिक्कीमध्ये एकूण 5 गोणी गांजा सदृश्य पदार्थ आढळून आला. या गांजा सदृश्य पदार्थाचे पूर्ण वेट आहे 28 kg आणि त्याची टोटल किंमत होते 6,16,440 रुपये. त्याचबरोबर आम्ही त्याची इर्टिगा गाडीसुद्धा जप्त केलेली आहे. अशा प्रकारे या गुन्ह्यात जप्त केलेला एकूण ऐवज आहे 21,16,440. ओके. या कारवाईमध्ये धुळे तालुका पोलीस स्टेशनचे PSI Dhanwate आणि इतर अधिकाऱ्यांचा समावेश होता. याचप्रमाणे आम्ही मादक पदार्थ अधिनियम 1985 कलम 8 क, 20 ब, 2 ब याच्यानुसार गुन्हा रजिस्टर केलेला आहे आणि पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे साहेब, ॲडिशनल SP Kishore काळे साहेब आणि SDPO Sanjay Bhambale साहेब यांच्या आदेशानुसार धुळे तालुका पोलीस करत आहेत. धन्यवाद.